नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत पुण्याला राष्ट्रवादीच्या अनेक आम्हाला मिळत आहे शक्यता आहे या संदर्भामध्ये तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांचा काय मत आहे लढण्याची कितपत तयारी आहे जिंकण्याची कितपत आशा आहे या संदर्भातली चर्चा जे आहे त्या ठिकाणी होणार आहे ते फक्त काय नाशिक लोकसभेचे नाही अनेक इतर सुद्धा होण्याच्या इकडच्या तिकडच्या आम्हाला मिळण्याची शक्यता आहे जागा आणि त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आता एक त्या पक्षाचा नेता म्हणून मी सगळ्यांना साहेब दिल्लीतून आपल्या नावावरती शिक्कामोर्तब झाला आहे अमित शहानी आपल्याला थेट निवडणुकीच्या उतरण्याची सांगितलंय असं कळत आहे नेमकं काय मला काय कल्पना नाहीये मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय नक्की ते मी दिल्लीला गेले ना मला काय कल्पना नाही दिल्लीला जे गेले होते त्यांच्याकडे मी मी विचारेन काय नक्की काय आहे ते अगोदर जागा मिळते का मग जागा मिळायला मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचार आमच्याकडे सुद्धा अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे पण नंतर ठरवू हा साहेब आपल्याकडनं वरिष्ठांवर दबाव टाकला जातो अशी चर्चा आहे आमच्याकडून आपल्या कुटुंबात कुठेतरी एखाद्या उमेदवारी मिळाली अजिबात नाही एक परसेंट सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही एक टक्का ना सुद्धा आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही भाजपकडनं उमेदवारी मिळण्याची देखील शक्यता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आम्ही तीन पक्ष आहोत एकत्र नितीमध्ये प्रत्येक जण जे आहे प्रत्येक जण आपल्या पक्षातर्फेच लढणार आहे प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही आणि ज्याला कोणाला तिकीट मिळेल ज्याला कोणाला जागा सुटेल ती भाजपला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील ती आ, शिंदे गटाला सुटेल तर शिंदे गटाचा आम्हाला सुटेल तर आम्हाला ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार